लाडक्या बहिणींना तीन हजार मिळणार.
सर्वात आधी या चौदा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे. जर या चौदा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे येणार आहे. एकदमच सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत, म्हणूनच बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारची मोठी घोषणा आहे. सर्वच बहिणींना आता दिलासा मिळालेला आहे. आता थेट रक्कम वाटपासाठी आम्ही डी बी टी सुरू करत आहे. मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या माहितीनुसार ते म्हटले की बहिणींनो नाराज होऊ नका. बहिणी नाराज झालेल्या होत्या, म्हणूनच त्यांनी दोन हप्त्याचे तीन हजार रुपये आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, सरकारने पैसे मंजूर केलेले आहेत. दोन टप्प्यांमध्ये हे सर्व पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. आता तुम्ही म्हणाल दोन टप्प्यात ही रक्कम देणार आहे म्हणजेच किती, तर दोन हप्त्याचे तीन हजार रुपये आता तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सरकारने निर्णय घेतलेला असून आता लाडक्या बहिणींना दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळूच शकतात. आता आपण जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का ते पण बघा. जर तुमचा जिल्हा किंवा तालुका यादीमध्ये असेल तर डायरेक्ट तुम्हाला दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळतील. बघा, पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे. यादीमध्ये पहिला जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजेच अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये एवढी रक्कम जमा होणार आहे. ज्या कोणी बहिणी अमरावती जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या असतील त्यांच्यासाठी सरकारची आता घोषणा झालेली आहे. तर यादीमध्ये दोन नंबरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. लातूर जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं असून लातूर जिल्ह्यातील आता प्रत्येक बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. आता बघा बहिणींनो, महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला हे दोन कामं पूर्ण करावी लागणार आहे. ती दोन कामे जर तुम्ही पूर्ण केली नाही तर तुमचा हप्ता सुद्धा बंद होऊ शकतो. पण त्याआधी एक महत्त्वाची अपडेट बघा. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते हे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये तुम्हाला भेटतीलच, पण गॅस सिलेंडरचे पण तुम्हाला सर्वच पैसे देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक छोटासा अर्ज करावा लागणार आहे. म्हणजेच गॅस सिलेंडरच्या योजनेमध्ये तुमचं नाव जाईल आणि तुम्हाला दरवर्षी तीन हप्ते मिळतील गॅस सिलेंडरचे सुद्धा आठशे तीस रुपये. हे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये यायला सुरुवात होईल. बघा बहिणींनो, आता हे पैसे सरकार सर्वात आधी या चौदा जिल्ह्यांमध्ये वाटपाला सुरुवात करत आहे. तर या चौदा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा सुद्धा जिल्ह्याचं नाव आहे का, तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येतील.
त्यासाठीच बहिणींनो, तुम्हाला राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर पुढील क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा आणि सोलापूर. या जिल्ह्यांमध्ये दोन हप्त्याचे तीन हजार रुपये. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा या जिल्ह्यामधून असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. पण बहिणींनो, ही महत्त्वाचे दोन कामे पूर्ण करा. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.